Audio Jungle. Audio Jungle.
आज शहराजवळील मरशून येथे ॲटो आणि कारची धडक होऊन अनेक जण गंभीर जखमी झाल्याची बातमी समजली. बातमी समजताच डॉक्टर सिध्दार्थकुमार सूर्यवंशी यांनी ग्रामीण रुग्णालयात अहमदपूर येथे धाव घेतली. अपघातग्रस्तांना आवश्यक तो उपचार मिळत नसल्याची बाब उपस्थितांनी डॉक्टर सिध्दार्थकुमार सूर्यवंशी यांना सांगितली. लागलीच येथील डॉक्टरांशी आणि कर्मचाऱ्यांशी संवाद साधून उपचारासाठी समन्वय केला. यावेळेस डॉक्टर सिंहाते आणि डॉक्टर केंद्रे यांनी बरेच परिश्रम घेतले. यात शिंदगे येथील हर्षद बालाजी देवकत्ते, बालाजी तातेराव देवकत्ते, महेश बालाजी जायभाये, सरस्वती बालाजी देवकत्ते, लांजी येथील गणेश बाबराव मुंडे, निवृत्ती बालाजी कचवे या पेशंटचा समावेश होता. एक दोन पेशंटना टाके टाकून अतिशीघ्र प्राथमिक उपचार केल्यानंतर पुढील उपचारासाठी त्या सर्वांना लातूरला पाठवण्यात आले. याबाबत उपस्थित डॉक्टरांनी सूचना केली. तातडीने आम्ही ॲम्ब्युलन्स बोलावून या रुग्णांना लातूर येथे पाठवले. या प्रसंगी अपघातग्रस्तांना मदत करण्यासाठी आकाश पवार, सचिन बानाटे, हरिभाऊ सोडगीर, परमेश्वर सोडगीर यांच्यासह डॉक्टर सिध्दार्थकुमार भाऊ सूर्यवंशी यांच्या मित्रपरिवारांनी मदत पोहोचवली. या प्रसंगी अहमदपूर ग्रामीण रुग्णालयातील कर्मचाऱ्यांकडून संवेदनशीलतेने रुग्णांना अपेक्षित जलद सेवा मिळवणे गरजेचे असताना ती मिळाली नसल्याची खंत आहे. मात्र अशाही परिस्थितीत अपघातग्रस्तांना मदत करता आली याचे समाधान आहे, असे मत डॉक्टर सिध्दार्थकुमार सूर्यवंशी यांनी मीडियाशी बोलताना व्यक्त केले. तसेच लातूर येथील मदतीसाठी जिल्हा चिकित्सक शल्य चिकित्सक डॉक्टर ढगे साहेबांना फोन करून याबद्दल याबद्दल माहिती देण्यात आली.